सावंतवाडीमध्ये सर्वात चर्चेत राहिले होते ते बाळा गावडे, कारण त्यांनी एक स्टेटस ठेवलं होतं, पाडणारच वचपा काढणारच. त्यांच्या त्या स्टेटसला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं म्हणायला हरकत नाही, कारण दीपक केसरकरांची दमदार विजयाकडे वाटचाल चालली आहे. बाळाजी, तुमचं तर जे स्टेटस होतं ते संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेलं होतं, पाडणारच वचपा काढणारच, ते कोणासाठी होतं आज लोकांना कळलं, काय सांगाल?
कसं झालं, ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत उबाठा शिवसेनेला म्हणजे महाआघाडीला इथं 54,000 मतं पडली आणि 54,000 मतं पडल्यानंतर त्या राजन तेली हे उबाठाकडनं उमेदवार होते, त्यांना वाटलं आपणाला 54,000 मतं पडलीत आणि आपण काहीतरी भाजपमध्ये आल्यानंतर 10-12 हजार मतं घेणार आणि येणार. पण ह्या सीटचा खरा दावेदार मी होतो. मला सीट मिळाली नाही, मला त्याच्यात वाईट वाटलं नाही, मी दीपकभाईंचं काम केलं. पण राजन तेलींना जी 54,000 उबाठाकडे मतं म्हणजे विनायक राऊतांना 54,000 मिळाली, ती राजन तेली गाठू शकत नाही. राजन तेली 30-35च्या अभाव जाऊ शकत नाही. म्हणजे आम्ही उबाठाने सुद्धा दीपक भाईंना चांगला कौल दिलेला आहे आणि आम्ही ठरवलेलं होतं की ती पाडणारच आणि वचपा काढणार आणि त्याच्याप्रमाणे निकाल यायला चालू झालेले आहेत. दीपक भाईंना आम्ही शुभेच्छा देतो. भाजपने काम केलेलं आहे, दीपक भाईच्या सेनेने काम केलेलं आहे आणि आमच्या सुद्धा समर्थकांनी काम केलेलं आहे, हे निकालाच्या चित्रावरनं दिसत आहे.
बाळा गावडेंनी जे विधान केलं ते सत्य आहे, कारण उबाठाची जी मतं होती, जी तत्कालीन खासदार जे आहेत आणि विद्यमान जे खासदार आहेत यांच्यामध्ये जी लढत झाली त्यावेळेस ती 54,000 मतं, त्या मतांच्या गणितावर राजन तेलींनी पक्ष प्रवेश केला होता असं त्यांचं विधान आहे. पण ती मतं फसवी मतं आता ठरलेली आहेत आणि लोकांनी खऱ्या अर्थाने राजन तेलींना नाकारलं.
राजन तेलींना सावंतवाडीच्या जनतेने केव्हाच स्वीकारलं नाही. गेली दोनदा ते ह्या विधानसभेला पडलेत आणि आता पडून त्यांची हॅट्रिक झालेली आहे. म्हणजे अशा स्वरूपाचे ज्यावेळी उमेदवार दिले जातात त्यावेळी पक्षश्रेष्ठींवर काय मी बोलू शकत नाही, पण पक्षाला समजलं पाहिजे की इथल्या लोकल कार्यकर्त्याला जर त्यावेळी निवडणुकीत सामोरे पाठवलं असतं तर नक्कीच आम्ही फाईट केली असती. पण त्याचाच वचपा काढण्यासाठी आम्ही दीपक भाई, सन्माननीय दीपक भाई, त्याने माझं सांत्वन केलं, त्याने मला समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं. आपण कुठं जायचं, भाजपमध्ये जायचं की शिंदे गटात जायचं? मी भाजपला वाईट म्हणू शकत नाही, त्याने सुद्धा मला चांगल्या प्रकारे सहकार्य करत होते, तुम्ही आमच्याकडे.
मदत हो हो.
पण कार्यकर्त्यांचं मत असं झालं की भाजपकडे संपूर्ण ग्राउंड फुल आहे, आपल्याला काम करायला संधी मिळणार नाही आणि आपण शिंदे गटात प्रवेश करूया, इथं आपल्याला काम करायला बऱ्यापैकी संधी आहे सावंतवाडी तालुक्यात. आणि त्यांचा डिसिजन घेऊन आम्ही दीपक भाईंना मदत केली. आणि दीपक भाई हे म्हणजे ज्या दिवशी वोटिंग संपलं त्या दिवशी दीपक भाईंच्या ऑफिसमध्ये मी सांगितलं, दीपक भाईंनी म्हटलं काय होणार, त्यावेळी मी सांगितलं भाई तुम्ही 40,000 निवडून येणार, 40,000च्या फरकाने निवडून येणार, काय सांगतो तुम्ही, मला खरं वाटत नाही. मला 40,000 आणि तसाच फरक इथं आता दिसत आहे, हे 40,000 दीपक भाई निवडून येणार.
दीपकभाई केसरकरांसाठी अशी अनेक लोक जी झिजत होती त्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय, कारण या प्रत्येकाने केसरकरांसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. हा कार्यकर्त्यांच्या खऱ्या अर्थाने विजय आहे असंच म्हणावं लागेल.